मिरजेत राष्ट्रवादीच्या नर्गिस सय्यद यांना महिला व शिशु रुग्णालय भूमिपूजनाचा मान देऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी स्त्री जातीचा सन्मान केला. मिरज महापालिका दवाखाना जागेत महाराष्ट्र राज्य आरोग्य सेवामधून मंजूर झालेल्या महिला शिशु रुग्णांच्यासाठी अद्ययावत असे रुग्णालय उभारण्याचे भूमिपूजनाचा कार्यक्रम मोठ्या थाटात संपन्न झाला. हे रुग्णालय उभारण्यात यावे यासाठी राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका नर्गिस सय्यद यांनी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. पालकमंत्र्यांनी या रुग्णालय उभारण्यासाठी येणाऱ्या अडचणी दूर करून अद्ययावत असे महिला व शिशु रुग्णालय उभारण्याचा मार्ग मोकळा केला. ज्यांनी या कामाचा पाठपुरावा केला त्या राष्ट्रवादीच्या नगरसेविका नर्गिस सय्यद यांना यांना भूमिपूजनाचा मान देऊन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी स्त्री जातीचा सन्मान केला. जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पक्षविरहित राजकारणाची पोहोचपावती दिली. आज खाजगी रुग्णालयात महिला प्रसूती आणि शिशूंना उपचार घेत असताना मोठ्या खर्चाला तोंड द्यावे लागते, पण हे रुग्णालय करून पालकमंत्री यांनी पालक होण्याची भूमिका बजावली असल्याचे भावनिक उद्गार नर्गिस सय्यद यांनी काढले. शंभर बेडचे हे रुग्णालय फक्त इमारतीसाठी शेहेचाळीस कोटी इतका निधी दिला असून या ठिकाणी साहित्य खरेदीसाठी पुन्हा निधी देणार असल्याचे आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले आहे के दिले आहे. यावेळी खासदार संजय काका पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, माजी नगरसेविका डॉक्टर नर्गिस सय्यद, योगेंद्रदादा थोरात, आयुक्त सुनील पवार, मिरज बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर, उपायुक्त स्मृती पाटील, महापालिका डॉक्टर नर्गिस स्टाफ उपस्थित होता.
तर पण एकदा मी पालकमंत्री साहेबांना भेटायला गेले, त्यांनी लगेच म्हटले काय करायचं आहे? म्हणजे साहेब निधी आलेला आहे, फक्त आपलं मार्गदर्शन पाहिजे आणि ह्याच्यापुढे काय करायचं ते ठरवू. त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी पालकमंत्री जिल्हाधिकारीकडे मिटिंग घेतली, सगळ्यांना बोलवलं आणि सांगितलं की मला सव्वीस जानेवारीला भूमिपूजन करायचंय, ते कुठल्याही परिस्थितीत तुम्ही करा. तर मी कौतुक करेन की निधी फक्त आणून खात्यामध्ये जमा होऊन का उपयोग नाही, ते खर्च कसं खर्च करायचं ते आदरणीय पालकमंत्री साहेबांनी आज दाखवलेलं आहे. मी एवढं सांगेन की रुग्णसेवा ईश्वर सेवा समजून आम्ही डॉक्टर लोक काम करू शकतो, काम करतात. त्यामुळे आज हे रुग्णालय इथे गोरगरिबांना आपली पिढ्यानपिढी जायला आपल्याला पुण्य लागेल साहेब. कारण मी स्वतः डॉक्टर असून माहिती आहे की सीझरला साठ हजार रुपये, नॉर्मलला जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च होतोय. कारण जेव्हा गर्भवती पेशंट सांगू शकत नाही की नॉर्मल होते का सीझर होते, त्यामुळे जी फॅमिली असते त्यांचा खर्च असतो की दहा ते पंधरा हजार होईल असं धरून चालतोय. तर पण सीझर लागेल का हे कोणी सांगू शकत नाही, डॉक्टरांच्या हातामध्ये नसतं. त्यामुळे मी मनापासून धन्यवाद करते. आज मी खूप इमोशनल झालेले आहे इथं.
कारण माझं स्वप्न पालकमंत्री साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे मनापासून धन्यवाद करते पालकमंत्री साहेबांचं की त्यांनी हे रुग्णालय, त्याच्यामध्ये नवजात अतिदक्षता विभाग चालू केले. त्याच्यामुळे जवळजवळ बाळ जेव्हा पेटीत ठेवतो तेव्हा जवळजवळ एका दिवसाचा खर्च पाच हजार रुपये धरून चालावा लागतो आणि औषधाचं वेगळं, म्हणजे दिवसातून दहा हजार रुपये गोरगरिबांच्या खिशात नसतात साहेब. त्यामुळे आज तुम्ही खरोखरच पालकमंत्री म्हणजे पालक होण्याचं जे तुम्ही आज जबाबदारी पार पाडलेली आहे साहेब. त्यामुळे सामान्य नागरिक म्हणून, एक महिला म्हणून मी तुमचं मनापासून धन्यवाद करते साहेब. आणि एकच एक डॉक्टर म्हणून विनंती करते की आमच्या डॉक्टरांवर सातत्याने हल्ला होत असते. आम्ही साहेब फक्त प्रयत्न करतो उपचार करण्यासाठी, डॉक्टर हे देव नसतो साहेब, आम्ही फक्त माध्यम आहे. त्यामुळे इथून.